नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 28. सानवी दिवसभर कसंबसं कामात लक्ष गुंतवत होती. आरवही त्याच्या कामात बिझी होता. त्याला माहीत होतं पिया इतक्यात शांत होणार नाही. ती काही ना काही कुरापती करणारच. पण जोपर्यंत पियाने घातलेल्या कंडिशनमागचं सत्य त्याला समजत नाही तोपर्यंत तिला तो काही करणार नव्हता. जर का सानवी त्याला त्रास देणाऱ्या व्यक्तीसोबत पियाने हात मिळवला असेल तर तेही समजणं गरजेचं होतं. त्याने पियाच्या मागावर माणूस ठेवला होता, पण म्हणावं तसं हाती लागलं नव्हतं. त्यामुळे त्याला पुढच्या स्टेप्स घेता येत नव्हत्या. मजुमदार इंडस्ट्रीजच्या आलिशान केबिनमध्ये तो सिगारेटचे झुरके घेत बसला होता. गेले 3-4 वर्षं तो AD इंडस्ट्रीजच्या CEOबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत होता, पण हातात काहीच सापडत नव्हतं. You idiot! तुम्हाला साधं एका माणसाला शोधता येत नाही? कळत नाही मामाने कुणाच्या हातात कंपनी दिलीय. तो विशाल मजुमदार रागात हात आपटत म्हणाला. सर, आम्ही सगळं सगळीकडे चौकशी केली पण हातात काहीच लागलं नाही. पण कानावर असं आलंय की लवकरच तो सगळ्यांसमोर येणार आहे. आलाच पाहिजे. चांगलं मामाला सांगत होतो सगळं माझ्या नावावर कर, पण ऐकलं नाही. कोण कुठला मुलगा त्याच्या आयुष्यात आला आणि सगळं घेऊन गेला. सर, यावेळेस पण त्यांनी टेंडर भरलाय. 2 दिवसात आपल्याला काय ते समजेल. ऑलरेडी त्यांच्यामुळे आपला बराच लॉस झालाय. I know, म्हणूनच मला तो हवाय. त्याचा निकाल लावला की झालं. एवढा कोण आहे काय माहिती? स्वतःची ओळख अगदी गुप्त ठेवलीय त्याने. विशाल चिडत म्हणाला. सर, टेंडर ओपन होईल तेव्हा समोर येतोय का पाहू. त्याला चांगला दणका दिला पाहिजे तरच कदाचित तो बाहेर येईल. बघू कसं काय? विशाल अस्वस्थ होत म्हणाला. ऑफिस सुटल्यावर सानवी आणि आरव घरी यायला निघाले. सानवी अजूनही रागात होती. तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता पण ती त्याला रिस्पॉन्स देत नव्हती. सानवी, ऐक ना. आरव म्हणाला. मला नाही ऐकायचं. कोण इतकं निर्लज्ज कसं काय असू शकतं? एवढं समजावून पण समजत नाही म्हणजे काय? तुम्ही पण तिला काही बोलत नाही. सानवी म्हणाली. सानवी, अरे मी तिला ओरडतच होतो पण तिला सवय आहे चिपकायची. आरव म्हणाला. असली कसली सवय? कसं जमतं मला कळत नाही. मी तर म्हणते तुम्ही तिला एकदा खडसावून सांगा. सानवी म्हणाली. ते ऑलरेडी सांगून झालंय. आता मी ऑफिससुद्धा चेंज करणारे म्हणजे ती समोर यायचा प्रश्न नाही. आरव म्हणाला. तिचा काही भरवसा नाही. सानवी बोलली. अरे मग मी काय करू तूच सांग. मी थोडीच तिच्या जवळ जवळ जातोय. एवढी सुंदर हुशार बायको असताना मी का तिच्याकडे जाईन? आरव तिला मस्का मारत म्हणाला. हां, समजलं मला ते. सानवी बोलली. काय समजलं? तो तिला छेडत म्हणाला. काही नाही. ती तोंड वेंगवत म्हणाली नि बाहेर पाहू लागली. आरवलाही पझेसिव्ह सानवी खूप आवडत होती. तिच्या चेहऱ्यावरचे क्यूट एक्सप्रेशन तो एन्जॉय करत होता. त्याने तिच्या हातावर हात ठेवला तसं ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. इस गुस्से से भी प्यार है हमें. तो तिचे गाल ओढत म्हणाला. आरव, उगाच छेडू नका मला. मी रागवेल तुमच्यावर. ती म्हणाली.
हो मला माहितीय. पण यावेळेस माझी चूक नव्हती ना? मी गेलो का तिच्याशी बोलायला? हवे तर तू माझा मोबाईल चेक कर. मी तिच्यासोबत काही रिलेशन ठेवतोय असं तुझ्या लक्षात आलं तर तू देशील ती शिक्षा मान्य. आरव म्हणाला. मला नाही शिक्षा वगैरे द्यायची. सानवी बोलली. मलाही नकोय शिक्षा. मला फक्त तुझं प्रेम हवंय. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. दोघे रागवत बोलत घरी पोहोचले. त्यांनी घरात पाऊल टाकलं. घरात इतकी शांतता पाहून आरवला आश्चर्य वाटलं. तो आईला हाक मारणार इतक्यात त्याचं समोर बसलेल्या व्यक्तीवर लक्ष गेलं. आत्या आजी? तू? तू कधी आलीस? तो चेहऱ्यावर उसनं हसू आणत म्हणाला. मला पाहून आश्चर्य वाटलं? बरोबर? आत्या आजी तीर्थयात्रा करायला गेल्यावर लग्न ठरवून लावून मोकळे झालात बरोबर ना? त्या त्याच्यावर नजर रोखत म्हणाल्या. ताई अगं. दिना, तू तर काही बोलूच नकोस. तू तुझा शब्द मोडलायस. उगाच नाही एवढी मोठी प्रॉपर्टी मी तुझ्या नावे केली होती. आत्या म्हणाल्या. म्हणजे? आत्या, आपण नंतर बोलूया ना. आरव आणि सानवी आत्ताच आलेत. चहापाणी झाल्यावर मग जे असेल ते बोलू. लता विषय बदलत म्हणाल्या. ओ विसरलेच मी. सूनबाई आल्यात. आता आल्याच आहात तर सगळ्यांसाठी चहा बनवा. आत्या आजी तिरकस स्वरात म्हणाल्या. हो. सानवी पटकन रूममध्ये निघून गेली. आरवने आईला काय असं खुणावलं. त्यांनी नंतर बोलू म्हणत त्यालाही चेंज करायला पाठवलं. सानवी चेंज करून खाली निघून आली तेव्हा साधारण तिच्याच वयाची मुलगी किचनमध्ये चहा बनवत होती. सानवीने कन्फ्यूज होऊन लताकडे पाहिलं. त्यांनी नजरेने तिला शांत राहायला सांगितलं. सुरभी, सानवी बनवेल चहा. तू बाहेर जाऊन बस. लता म्हणाल्या. नाही नको काकी. मी आलेय ना आता मी बनवेल की. ती म्हणाली. मी सून आहे या घरची. आत्या आजींनी मला चहा बनवायला सांगितलाय म्हटल्यावर मी बनवते की. सानवी हसत म्हणाली. हां. सुरभी पटकन तिथून बाजूला झाली. सानवीच्या बोलण्याचा टोन तिने ओळखला होता. सानवीने पाचेक मिनिटात चहा रेडी केला आणि ती बाहेर घेऊन आली. आजोबांच्या आणि बाबांच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं. सानवीने सगळ्यांना चहा सर्व्ह केला आणि बाजूला उभी राहिली. आजींनी चहा प्यायला आणि आजोबांकडे मोर्चा वळवला. सांग मग कधी देतोयस माझे पैसे? कसले पैसे? आरवने विचारलं. या घराचे पैसे. ही जागा माझ्या वडिलांनी माझ्या आणि तुझ्या आजोबांच्या नावावर केली होती. मी एका अटीवर ही जागा तुझ्या आजोबांच्या नावावर केली. तुझ्या घरच्यांनी मात्र अट पाळली नाही. आत्या म्हणाली. कसली अट आजोबा? आरव बोलला. ताई, मी असं कधीच म्हणालो नव्हतो की आरव आणि सुरभीचं लग्न लावून देईन. मी इतकंच म्हणालो होतो की तुला गरज असेल तेव्हा मी तुला मदत करेन. आजोबा म्हणाले. अर्थ तर तोच होतो ना दिना? नाही होत ताई. आणि तसंही ही जागा नावावर करण्यासाठी माझी मुंबईतील दुसरी जागा मी तुझ्या नावावर केली. आजोबा म्हणाले. तिच्या आणि याच्या किमतीत किती फरक आहे दिना? सुरभीला तुम्ही सून म्हणून करून आणली असतीत तर हा प्रश्नच नसता आला. ही तुझी सून काय घेऊन आलीय? उलट हिच्या येण्याने तुमचं सगळं जाण्याची वेळ आलीय. आत्या आजी तिरकस हसत म्हणाल्या. आत्या आजी, काय बोलताय तुम्ही? तिने कशाला काय आणायला हवं? मी सक्षम आहे आमचा संसार सांभाळायला. आरव उसळून म्हणाला.
हो का? मग तू आता इतका करोडपती आहेस तर जरा दोन्ही जागेचं व्हॅल्युएशन कर आणि जितके पैसे जास्त होतात तितके मला दे. माझ्या लेखाने हिशोब काढला तर 1.5 कोटीपर्यंत होतात. जोपर्यंत तू इतके पैसे मला देत नाहीस तोपर्यंत आम्ही दोघी काय जात नसतो. आत्या आजी रिलॅक्स होत म्हणाल्या. 1.5 कोटी? आकडा ऐकून सानवीचे डोळे फिरले. एवढे पैसे कुठून देणार यांना? तिला प्रश्न पडला. एवढे पैसे कुठून देणार आम्ही ताई? आजोबा म्हणाले. तो माझा प्रश्न नाहीये दिना. तुम्ही तुमचं बघा. जा आता सूनबाईंना जेवायला लावायला सांगा. मला वेळेवर जेवण लागतं. आत्या आजी म्हणाल्या. लताने सानवीला खुणावलं तसं दोघी आत निघून गेल्या. आई, हे सगळं. सानवी म्हणाली. शांत हो बाळ तू. आपण यावर काहीतरी मार्ग काढू. तू काळजी नको करूस. या घरची सून आहेस तू. आरवची बायको आहेस. तुझा या घरातील अधिकार कुणीही काढून घेऊ शकणार नाही. वेळ आली तर आपण घर सोडू पण मी माझ्या सुनेचा अधिकार कुणाला देणार नाही. तिलाच जर सून करायची असती तर आधीच केली असती. पण आम्हाला तू आवडली होतीस आणि आम्हाला आमच्या निवडीबाबत कुठलीही शंका नाही. लताताई तिला समजवत म्हणाल्या तसं तिला हायसं वाटलं. ती आणि लताताई जेवणाच्या तयारीला लागल्या. जेवतानाही बाबा आणि आजोबा चांगलंच टेन्शनला होते. आरवच्या डोक्यात विचार फिरत होते. त्याला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. 1.5 कोटी अरेंज करायला दीड सेकंदही लागणार नव्हता त्याला. पण त्याने शांततेत घ्यायचं ठरवलं. जेवण आवरून तो बाहेर आजोबांसोबत बोलत बसला. आत्या आजी पैसे घेतल्याशिवाय घर सोडणार नाही हे त्यांना कळून चुकलं होतं. सानवी काम आवरून रूममध्ये निघून आली. आधीच ती पियामुळे वैतागली होती. त्यात या सुरभीची भर. पिया झाली आता सुरभी. अजून कुणी आहे का आरव? तिने रागात त्याच्याकडे पाहत विचारलं. सुरभीचं मॅटर मला माहीतच नाही शोना. मी आजोबांना विचारलं. त्यांनी असा कुठलाही शब्द दिला नव्हता. ते फक्त इतकंच म्हणाले होते की तुला जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा मी तुझी मदत करेन. अरे म्हणून काय ते त्यांच्या नातवाला विकतील का? हा विचार आत्या आजींना करायला हवा. आरव म्हणाला. ते मला काही माहीत नाही. सानवी बोलली. मलाही माहीत नाही. मला फक्त इतकंच कळतं की मला तू हवीयेस. बाकी मला कुणीच नकोय. कसमसे. तो तिला मिठीत घेत म्हणाला. नखरे करू नका. सानवी बोलली. बघ तुझ्या नवऱ्याला विकायला निघालेत हे लोक. तो भोळा चेहरा करत म्हणाला. नाटकं बंद करा हां तुम्ही. मी सिरियस आहे आरव. एवढे पैसे आपण कुणीकडून आणणार? आधीच लग्नाला खर्च झालाय. ती टेन्शनला येत म्हणाली. बघतो मी. तू का टेन्शन घेते? माझ्या मानेवर सुरा ठेवला तरी मी माझ्या सानवीला अंतर देणार नाही. I promise. तो डोळे मिचकवत म्हणाला. आरव, काय बोलताय तुम्ही कळतंय का? असं बोलवतंच कसं तुम्हाला? ती रागात त्याच्याकडे पाहू लागली. समजतंय मला पण खरंच मी फक्त तुझाच आहे. तो तिच्या मानेवर नाक घासत म्हणाला. सगळ्यांना तुम्हीच कसे सापडतात ओ? तिने चिडक्या स्वरात विचारलं. कारण तुझा नवरा हँडसम आहे, स्मार्ट आहे, डॅशिंग आहे. सो.
तो तिला चिडवत म्हणाला तसं ती रागात त्याच्याकडे पाहू लागली. पण तुझा आहे. फक्त तुझा. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. तिने अलगद त्याच्या छातीवर डोकं ठेवलं तसं त्याने तिला मिठीत कवटाळलं. आरवला नेहमीप्रमाणे सकाळी जाग आली. त्याने पाहिलं सानवी त्याच्या कुशीत झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. आजकाल तिचं भावनाहीन होणं कमी झालं होतं. उलट ती त्याच्या बाबतीत जरा जास्तच पझेसिव्ह झाली होती. त्याने हसत तिच्या गालावरून बोट फिरवली तसं तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. तिच्या चेहऱ्यावरील गोडवा त्याला वेडं करायला पुरेसा होता. रात्री त्याच्यापासून दूर झोपणारी ती सकाळपर्यंत त्याच्या मिठीत सामावून गेलेली असायची. त्याने तिला अजून जवळ ओढलं आणि तिच्या गालावर ओठ टेकवले. आरव, झोपू द्या ना. तिने तक्रारीच्या सुरात म्हटलं. मी ठीक झोपू देईन. पण मग आत्या आजी तुला बडबडेल त्याचं काय? तो हळूच तिच्या कानाशी पुटपुटला. बोलताना त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानांना झाला तसं तिचं पूर्ण अंग शहारलं. झोपेतही तिच्या गालावर लाजेची लाली पसरली. सानवी. त्याने हलकेच तिच्या कानाची पाळी ओठात पकडली तसे तिच्या सर्वांगातून करंट पास झाला. हळूहळू त्याचे गरम श्वास मानेवर रेंगाळायला लागले तसं ती अजूनच लालेलाल झाली. त्याची बोटं तिच्या पोटावरून अगदी रिदममध्ये फिरत होती. तिचा तर श्वास घशाशी आला होता. आरव. तिच्या ओठातून त्याचं नाव ऐकून तो अजूनच तिच्या जवळ सरकला. तुझ्याशिवाय राहवत नाहीये सानवी. परत एकदा आरव बोल ना. तुझ्या तोंडून ऐकायला खूप आवडतं मला. तो तिच्या हनुवटीवर ओठ टेकवत म्हणाला. मी आवरायला जाते. ती गडबडून उठू लागली तसं आरवने तिच्या पोटावरून हात ठेवून तिला मिठीत घेतलं. दूर नाही हां जायचं माझ्यापासून. आधीच फार सतावते तू मला. त्यात हे असं अर्धवट सोडून गेली तर छळणार मी तुला. तो तिला मांडीवर बसवत म्हणाला. उशीर होईल ना आरव? ती कसंबसं म्हणाली. होऊ दे ना मग. एवढी गडबड आहे तर लवकर उठायचं. माझा खास टाईम कशाला ना मिस करायचा? आरव म्हणाला. खास टाईम? तिने त्याच्याकडे वळून पाहिलं. माझी प्रत्येक सकाळ तुला मिठीत घेऊन होते म्हणजे तो खास टाईम नाही झाला? तुझ्या नाजूक कायेभोवती हात गुरफटताना एक वेगळीच फिलिंग येते सानवी. तुझ्या बंद झुपकेदार पापणीत जीव अडकतो माझा. तू अडवलंयस म्हणून, नाहीतर सौंदर्याची खाण मिठीत असताना स्वतःवर ताबा ठेवणाऱ्यातला नाहीये मी. तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारा आला. त्याचे गरम श्वास तिला अस्वस्थ करत होते. त्याने तिच्या शोल्डरवरून टी-शर्ट थोडा खाली सरकवला आणि तिथे ओठ फिरवू लागला. तिने बेडशीट हातात गच्च पकडली. त्याचा धुंदवणारा स्पर्श तिच्यातील अणुरेणू पेटवत होता. त्याने तिच्या केसातून हात फिरवून तिच्या मानेला हलकेच झटका देऊन स्वतःकडे वळवलं. अजून फक्त काही दिवस वाट पाहणार मी. माझ्यात जास्त पेशन्स नाहीयेत शोना. तुला दूर ठेवणं मला शक्य नाहीये. सो मनाची तयारी कर. त्याने हलकेच तिच्या ओठांवर स्मूच केलं आणि तो आवरायला निघून गेला. ती मात्र अजूनही तशीच बसून होती. आरव तिला आपलं बनवण्यासाठी किती अधीर झालाय हे तिला समजत होतं. पण मनातून तिला कसलीतरी भीती वाटत होती. कसली ते तिलाही कळत नव्हतं. सानवी, आवरतेयस ना? जिम करायला निघालेल्या त्याने तिला हाक मारली तसं ती भानावर आली.
हो जाते. तिने पांघरुणाची घडी घातली आणि आवरायला निघून गेली. सानवी आवरून खाली निघून आली तेव्हा लता नाश्त्याचं पाहत होत्या. आत्या-आजी तर सकाळी सकाळी उठून हातात जपाची माळ घेऊन बसल्या होत्या. पण सगळं लक्ष मात्र घरात. लता, सुरभी आहे तर तिलाही काम करू दे. उद्या कुणी म्हणायला नको आयतं बसून गिळत होती म्हणून. आत्या-आजी सानवीकडे कटाक्ष टाकत म्हणाल्या. आत्या अहो ती पाहुणी आहे. तिला कसं काम लावणार ना? आलीच आहे तर तिला जरा आराम करू दे. सवय आहे कामाची. तुमच्या इकडच्या शहरातील पोरींसारखं एखाद्या कामाने दमत नाही ती. तो बघ आरव आलाय. सुरभी त्याच्यासाठी चहा आण. आत्या-आजी म्हणाल्या. सानवी, सानवी मला चहा पाहिजे. तो पेपर हातात घेत म्हणाला. सुरभी आण त्याच्यासाठी चहा. आजींनी खुणावलं तसं ती आणायला गेली. सानवीला मात्र आत्या-आजींचा चांगलाच राग आला होता. त्या वयाने मोठ्या नसत्या तर आत्तापर्यंत सानवी भांडून मोकळी झाली असती. सानवी! त्याचा ओरडण्याचा आवाज आला तसं ती भानावर आली. आ आले. ती पटकन बाहेर निघून आली. एवढं ओरडायला काय झालं तुला? एक दिवस रागिणीने चहा बनवून दिला तर काय होतं? आत्या-आजी चिडत म्हणाल्या. आत्या-आजी, हा आमचा नवरा बायकोचा मॅटर आहे. आमचं लग्न झाल्यापासून सानवी मला चहा आणून देते. त्यामुळे तो तिनेच आणून दिला पाहिजे. माझी हक्काची बायको आहे ती. त्यामुळे मी तिच्याकडून एवढी अपेक्षा तर ठेवूच शकतो. तो धारदार आवाजात म्हणाला तसं सगळेच स्तब्ध झाले. लता यांच्या चेहऱ्यावर मंद हसू पसरलं. सानवी! त्याने तिच्याकडे भुवई उंचावून पाहिलं तसं ती चहा आणायला आत निघून गेली. आजकालच्या पोरांचे भारीच लाड. बायको आली तसं बाकीच्यांना विसरतात. लताबाई तुझं काही खरं नाही बघ. काय जादू केलीय त्या पोरीने जे तुझ्या दिवट्याला तू पण दिसत नाहीस. उद्या हिचं ऐकून तुम्हाला घराबाहेर काढलं नाही पाहिजे म्हणजे मिळवलं. माझं माहीत नाही आत्या-आजी, पण माझ्याआधी तुम्ही सगळ्यांना घराबाहेर नाही काढलं म्हणजे मिळवलं. तो तिरकस हसत म्हणाला तसं त्या गप्प बसल्या. नाश्ता आवरून आरव रूममध्ये निघून गेला. सानवीचं आवरलं तसं तीदेखील रूममध्ये निघून आली. तिला तर आरवची भीतीच वाटायला लागली. त्याचा राग तिने पाहिला नव्हता त्यामुळे तिच्यासाठी हे नवीन होतं. पण या सगळ्याच्या नादात ती हे विसरलीच की त्याने त्याच्या आयुष्यातील तिचं स्थान काय आहे हे परत एकदा आत्या-आजींना दाखवून दिलं होतं. ऑफिसला उशीर व्हायला नको म्हणून ती पटापट आवरत होती. तिने केस सेट केले आणि मागे वळणार इतक्यात त्याच्या बाहूंचा विळखा तिच्याभोवती पडला. सानवी. आरव म्हणाला. हम्म. घाबरली तू? आरव बोलला. तुम्हाला इतकं चिडलेलं मी कधी पाहिलं नाही. सानवी म्हणाली. पण त्या चिडण्यामागचं कारण समजलं का? तो म्हणाला. हां? माझ्या चिडण्यामागचं कारण समजलं का? तू हवीयेस मला. माझ्यासाठी तू सगळं काही करावंस हा हट्ट आहे माझा. तो चहा कसा झाला यापेक्षा तो कुणी बनवला हे माझ्यासाठी जास्त मॅटर करतं. मला तिसऱ्या व्यक्तीशी घेणंदेणं नाही तर मला माझी सानवी हवीय. तो प्रेमाने म्हणाला. प्रेम पण किती चिडून व्यक्त करता तुम्ही. सानवी म्हणाली. असं थोडीच आहे. सकाळी तर अगदी प्रेमाने, सॉफ्टली व्यक्त केलं ना मी. तो तिच्या कानाच्या पाळवीत ओठ टेकवत म्हणाला तसं ती शहारली. आरव, मला नाही आठवत माझ्यावर असं प्रेम कुणी केलं असेल.
ती शून्यात हरवत म्हणाली तसं तो अलर्ट झाला. तिच्या नजरेत कोरडे भाव पाहून त्याला कसंसं झालं. ती परत एकदा कोशात जातेय की काय याची भीती वाटू लागली. पण मी करतो ना खूप जास्त प्रेम. पण बहुतेक माझ्या सानवीला मी आवडत नसावा. कारण आवडत असतो तर माझ्याशी प्रेमाने वागली असती. ती सुरभी चहा आणून द्यायला निघाली तेव्हा तू अडवलं असतं. तो म्हणाला. आरव, असं नाही हां बोलू शकत तुम्ही. मी काल तिला अडवलंच होतं. आज तर. आज तर काय? तो म्हणाला. काही नाही. उगाच माझ्या प्रेमावर यायचं नाही हं. ती तोंड वाकडं करत म्हणाली तसं तो हसू लागला. नुसतं हं करून काही होत नसतं सानवी मॅडम. प्रेम व्यक्त करायलाही शिकावं लागतं. तो तिचे गाल ओढत म्हणाला. नाही जमत ना मला. म्हणजे मी कुणावर कधी प्रेम केलं नाही ना. सानवी म्हणाली. पण तुला कुणीतरी प्रपोज वगैरे तर केलं असेलच. तेव्हा पण अशीच घाबरली तू? त्याने मुद्दामच प्रपोजचं म्हटलं. हां, तसं केलं होतं पण मला ती मुलं आवडली नाहीत. सानवी म्हणाली. का बरं? प्रेम ही जेन्युइन फिलिंग आहे. त्या वयात कुणीतरी आवडलं तर त्यात नवल ते काय? It's natural. तो म्हणाला. असेल ना नॅचरल. पण बऱ्याच मुलांना फक्त मुली फिरवायला आवडतं. लग्न करायचं म्हटलं की मग आई नाही म्हणते, बाबा नाही म्हणतात असं काहीसं असतं. त्यात आमचे बाबा थोड्या वेगळ्या विचाराचे. मी जर प्रेमात पडले तर त्यांचे संस्कार फेल ठरतील असं त्यांना वाटतं. सानवी म्हणाली. बाप रे! प्रेम करणं आणि संस्कारांचा काय संबंध? हां म्हणजे माणसाने मर्यादेत राहिले की झालं. तो म्हणाला. पण नाही ना राहत कुणी. त्यांना घाईच असते सगळ्याची. ती तोंड वाकडं करत म्हणाली तसं तो हसू लागला. आरव, एक विचारू? तिने एकटक पाहत विचारलं. हां. तो म्हणाला. पिया आणि तुम्ही, I mean. बोलताना तिने नजर चोरली. तिला काय म्हणायचं हे त्याच्या लक्षात आलं. सानवी, माझ्यात आणि पियामध्ये तसं कधीच घडलं नाहीये. हां, आम्ही बऱ्याचदा आउटिंगला गेलो. पिया एकदम बिनधास्त आहे. त्यामुळे मिठी मारणं, गालावर किस करणं it's normal. पण त्यापुढे जाऊन नाही. कसं आहे ना सानवी, संस्कार फक्त मुलींच्यातच असतात असं नाही. आणि तसंही मी कधी तिला विचित्र स्पर्श केला नाही. आम्ही बऱ्याचदा क्लब, पबला जायचो, ड्रिंक करायचो पण तेवढा संयम होता माझ्यावर. का माहीत नाही पण जेव्हा जेव्हा मनात असे विचार यायचे तेव्हा नजरेसमोर सांज यायची. मग काय पुढचं सगळं मातीत. तो हसत म्हणाला. खरंच असं व्हायचं? तिने आश्चर्याने विचारलं. न व्हायला काय झालं? माझं माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे. उद्या जर तिच्याशी असं कुणी वागलं आणि त्यांचं लग्न झालं नाही तर तिला किती त्रास होईल. म्हणून म्हणतो देवाने प्रत्येक मुलाला एक बहीण दिली पाहिजे. त्याला जाणीव करून द्यायला की आपण ज्यांना फसवतोय त्या कुणाच्यातरी बहिणी आहेत. आरव म्हणाला. पण मग पिया? तिने ऐकलं? सानवी म्हणाली. तिने ऐकलं असतं तर ती कारकुच्यासोबत गेली असती? तो हसत म्हणाला तसं ती कसनूस हसली. तुम्हाला पिया खरंच आवडायची? ती म्हणाली. इसके पीछे लंबी स्टोरी है. फुर्सत में बताएंगे. आता आपल्याला उशीर होतोय, निघूया. त्याने तिचा हात धरला आणि दोघे घराबाहेर पडले.
तर आता आरव आणि सानवीमध्ये होईल का सुरभीची एंट्री? काय करतील आत्या आजी पुढे? कळेल लवकरच येणाऱ्या भागात. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.